Vlogger तेजूच्या या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आजचं आपलं लोकेशन आहे शिवडी, मुंबईतील सगळ्यात मोठं सुक्या मच्छीचं मार्केट म्हणजेच dry fish market shivadi. तर शिवडीमध्ये मच्छीचे नेमके रेट काय आहेत, इथे कोणत्या कोणत्या प्रकारची सुकी मच्छी आपल्याला अवेलेबल होते आणि मोस्ट इम्पॉर्टंट पावसाळ्यात साठवणूक करण्यासाठी मच्छी आपल्याला कशी मिळेल, हे सगळं होलसेल रेट आहे, ते सगळं आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. इथल्याच लोकांशी कोऑर्डिनेट करू आणि आपण आपला हा व्हिडिओ आजचा सुरू करू. चला तर मग सुरू करू आपल्या या व्हिडिओला, जाणून घेऊ इथल्या मच्छीचे रेट आणि सगळं काही. नमस्कार दादा, तुमचं नाव?
नमस्कार नमस्कार. हलीम, मोहम्मद हलीम खान. मोहम्मद हलीम खान.
मोहम्मद अलीम खान यांचं हे दुकान. जेव्हा आपण मार्केटला सुरुवात करतो त्या एंडला हे दुकान आहे, इथे तुम्ही नक्की या. आज आपण जाणून घेऊ त्यांच्याकडून ह्या इथल्या मच्छीचे सगळे नावं, त्याचे भाव, सगळं काही. मला मच्छीचे नावं सांगा ना.
कुणाच्या मच्छीचं नाव सांगू बा?
ती कोणती मच्छी आहे?
हे सुकट आहे, त्यांचे सुकट सांगते आणि जवळा पण सांगते.
सुकट, जवळा.
हा, ते 130 रुपये किलो आहे. ते चांगला भेटणार तुला 160 रुपये किलो.
हा सुका जवळा आहे, हा पण तोच आहे. हा 130 रुपये किलो आहे, हा 160 रुपये किलो आहे.
हो हो, ते भारी क्वालिटी आहे,
पावसाळ्यासाठी एकदम चांगला आहे ठेवण्यासाठी.
ते चांगले आहे, ते हलकी क्वालिटीचं आहे, त्यांचा भाव स्वस्त आहे.
हो.
ते त्याला दांडी सांगते, टेंगली पण सांगते, दोघांचं नाव आहे.
हो.
ते 300 रुपये किलो आहे. पावसात ठेवायचं आहे तो चांगले होते तो.
हो.
ते अंबारी आहे, ते पण चांगले आहे, त्याचा कर्दी सांगतो तो.
कर्दी.
हा, ते 500 रुपये किलो. हे पावसांचं चांगला होईल खावेला.
हा.
ते हलकी आहे, ते भारीवाली सुकट आहे, ते 220 रुपये किलो त्यांचा भाव. बोंबलांचा बोंबील चांगली भेटणार 400 रुपये किलो, 450, कसाच पण माल होईल ना ते तसा भाव आहे. टोळे आहे, हे चांगले आहे 1400 रुपये किलो.
सोललेला आहेत ना?
हे 1400 रुपये किलो चांगले आहे. तर लोकल क्वालिटी पाहिजे ते 1200 रुपये किलो, 1100 देवाचा भाव आहे. असा अजून काय?
ठीक आहे. तर बघा, हा सुका जवळा आहे, हाही सुका जवळा आहे, हाही तोच आहे. हा 130 रुपये किलो आहे आणि हा आहे 160 रुपये किलो. क्वालिटीमध्ये थोडा फरक आहे. आपल्याला जर पावसाळ्यासाठी चांगली मच्छी साठवणूक करायची असेल तर चांगल्या क्वालिटीच आपण घेणार. तर हा 130 रुपये किलो आहे, 160 रुपये किलो आहे. आणि हा किती बोललात?
220 रुपये किलो,
हा 220 रुपये किलो, म्हणजे एकदम हाय क्वालिटीचा. त्यानंतर एकदम हाय क्वालिटी.
हाय क्वालिटीचा आहे.
पावसासाठी आपण एकदम चांगल्या प्रकारे साठवणूक करू शकतो. आणि ही आहे कर्दी, म्हणजे सुकी कोलंबी जी असते ती. त्याचा रेट काय बोललात तुम्ही?
हे 450 रुपये किलो.
450 रुपये किलो. खूप मोठ्या प्रकारची मच्छी आहे ही, आकाराने पण खूप मोठी आहे. हे बघा, पावसाळ्यामध्ये कितीही दिवस ठेवा तुम्ही, कितीही महिने ठेवा, काहीही प्रॉब्लेम नाही.
2-4 महीना
मुळात आपल्याला जो प्रॉब्लेम निघतो पावसाळ्यातून मच्छीचा, जो मच्छीमध्ये भुसा निघाला किंवा मच्छी खराब झाली, सुकी मच्छी जी आपण स्टोअर करून ठेवतो ती, तो प्रॉब्लेम इथे अजिबात येणार नाही. जर तुम्ही इथून मच्छी घेतला तर तुम्हाला हा कोणताच प्रॉब्लेम फेस करावा लागणार नाही. एकदम 3 महिने ठेवा, 4ही महिने ठेवा, एकदम मच्छी फ्रेश राहणार आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा केव्हा मार्केटला याल तेव्हा इथूनच मच्छी घ्या.
वो करने का तो कर लो, अंदर लेने का बांगड़े भी है, बांगड़ा बांगड़ा सूखा बांगड़ा, सुके बांगडे पण भेटणार.
ते पण आहे का? अच्छा, बांगडा, सुका बांगडा.
वाकडे टेडी बोंबील पाहिजे ते भेटणार. ते आणि 10 वाजताला होलसेलचे भाव राहते. हा, तर सगळा बोऱ्या असा भेटणार.
होलसेलचे भाव 10ला.
हा, 1-2 किलोचा नाही भेटणार आणि सगळ्या बोऱ्या भेटणार. 1-2 किलो भेटणार तर जास्त पैसे लागेल तुला, 10-20 रुपये वरती लागेल असा होलसेलचे भाव. आणि 10 वाजता असा दुकान भरशील सगळ्यांचा लाईनावर, ते भाव करा, कवरीच पण भाव करा. आणि हे सुकट ते 200 रुपये सांगितले, ते 180 लाव, 100 लाव, असं कायच पण बोलायचं आहे. तुला जमल ना तू भेटणार मला.
तर सकाळी जेव्हा पहाटे 4ला जेव्हा हे मार्केट सुरू होतं ना, तेव्हा आपल्याला हे नॉर्मल 1 किलो अर्धा किलो ह्या भावामध्ये मिळतं. आणि त्यानंतर 10 वाजल्यानंतर या मच्छीचे रेट एकदम कमी होतात, कारण हे होलसेल मार्केट सुरू होतं. इथे आपल्याला मध्ये पोत्या पोत्याने एक साथ जे आपण मच्छी घेतो ना, ती मच्छी आपल्याला मिळणार आहे एकदम स्वस्त, कमीत कमी दरामध्ये.
जाम
मग आता ह्याचे मला किती होतील अर्धा किलोचे घेतलं तर?
अर्धा किलो का तुम्हारा आएगा 250 रुपये.
ठीक आहे, चालेल.
कितना आधा किलो दूंगा
तरी बघा, ही जी सुकी कोलंबी आहे एकदम कर्दी, जी मला खरंच खूप आवडली आणि मला ही सुकी मच्छी खूप आवडते, त्यामुळे मी ही अर्धा किलो घेतले इथे.
ये चांगली है.
400 रुपयाने हा रेट पडतो तुम्हाला. जर तुम्ही 10 नंतर आला तर होलसेल रेट तुम्हाला लागणार, आणि जर सकाळी आलात तर हे रेट होलसेलचे नसणार, हे नॉर्मल रेट असणार. जी मला आवडली अर्धा किलो ती मी घेतले. आणि इथे जर तुम्हाला या दुकानामध्ये यायचं असेल तर या दादांचा नंबर मी तुम्हाला याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून ठेवेन आणि ऍड्रेसही देईन, जो तुम्हाला इथपर्यंत आणून सोडेल. तर नक्की इथे या आणि मच्छी घ्या, एकदम फ्रेश आणि छान अशी सुकी मच्छी आहे. तर हे जे आता आपण पाहिले ना, ते होते इथल्या शॉप मधले, दुकानांमधले भाव. रोडवरती पण सुक्या मच्छीचं मार्केट भरतं, 10 नंतरच हे होलसेल मार्केट सुरू होतं. तर इथल्या रोडवरती पण कसे भाव आहेत मच्छीचे, कशा प्रकारचे सुकी मच्छी आपल्याला मिळेल, हे पण आपण बघूया याच व्हिडिओमध्ये. सोबत या माझ्या. आता कसे आहेत बोंबील?
बोंबील 230.
200 रुपये किलो.
230 रुपये किलो.
200. आणि ये वाला?
वो 600.
हे मोठे बोंबील आहेत, 600 रुपये किलो.
आणि हे?
वो 450.
450. हे वाला?
ये 150 रुपये किलो.
हे काय आहे?
सुरमई.
हे सुरमईचे तुकडे आहेत. कसे ते किलो?
320.
320 रुपये किलो सुरमईचे तुकडे आहेत ते. आणि हे?
ये 500 रुपये वागते है.
ही वापटी आहे, वापटी बोलतात हे लोक याला. 500 रुपये किलो.
150.
आता जी आपण वापटी बघितली ना, ती थोडी छोट्या साईजची होती आणि ही जी आता वापटी दाखवते ना मी तुम्हाला, ती ह्याच्यापेक्षा पण मोठ्या साईजची वापटी आहे, जी स्टोअर करायला एकदम चांगली आहे. तिचाही भाव आपण बघूया. ही पाहत जी आपण पहिले बघितली छोटी होती ना, ही लेंथने बघा खूप मोठी आणि जाड आहे. तर ह्याचा भाव कसा आहे? 500 रुपये किलो. 500 रुपये किलो आहे ही वापटी. हे बघा लेंथ बघा त्याची केवढी आणि एकदम जाड आहे ही. ही आहे सुरमई. हे बघा, ही आहे सुरमई. ही कशी आहे किलो?
400.
हे आहे 400 रुपये किलो सुरमई आहे ही. हे बघा, 400 रुपये किलो. हे इकडे बोंबील आहे, हे थोडे मोठे बोंबील आहेत, हे छोटे आहेत. हे कसे आहेत?
500 रुपये किलो.
हे 500 रुपये किलो. आणि हे?
ये 400 रुपये.
हे साईजने थोडे मोठे बोंबील आहेत म्हणून 500 रुपये किलो. आणि हे त्याच्यापेक्षा साईजने थोडे छोटे आहेत. हे पहा, हे 500 रुपये किलो, हे 400 रुपये किलो. हे साईजने थोडे मोठे आहेत म्हणून 500 रुपये, हे 400 रुपये किलो. आणि हे कर्दी?
ये कर जाएगा 500 रुपये.
कर्दी पण 500 रुपये किलो. तुम्हाला असं वाटत असेल ना की मी सारखं सारखं असं बोलते की ही मच्छी पावसाळ्यामध्ये स्टोअर करण्यासाठी खरंच खूप चांगली आहे, पावसाळ्यामध्ये स्टोअर करू शकतो. हे मी का सांगते माहितीये का? कारण इथे जेवढ्या प्रकारची सुकी मच्छी आहे त्याच्यामध्ये खरंच जराही भुसा नाहीये. प्रत्येक मच्छी एकदम एकदम परफेक्ट आहे, जराही भुसा नाहीये. इथे भुसा मारून सगळी मच्छी वेगळी करूनच आपल्याला दिली जाते. म्हणून मी सारखं बोलते की पावसाळ्यामध्ये स्टोअर करण्यासाठी ही मच्छी एकदम परफेक्ट आहे. खूप मोठ्या प्रमाणावर, भयंकर प्रमाणावर भरणारं मार्केट आहे. मार्केटमध्ये जेवढं फिराल ना तेवढं मार्केट संपतच नाही, मार्केटचा कुठे एंडच नाही. पण इथे ना माझ्या मते आता पावसाळा चालू होणार, त्यामुळे बऱ्यापैकी ना मच्छीचे, सुक्या मच्छीचे रेट हे वाढलेले आहेत. पहिले बघा इथे या लोकांच्या म्हणण्याप्रमाणे जेव्हा जून महिना लागतो तेव्हा या हे पहा. हो. जेव्हा जून महिना लागतो तेव्हा या मच्छीचे रेट थोडे वाढतात. पावसाळा लागतो, मच्छी स्टोअर करण्यासाठी ज्या लोक राहिलेले असतात मच्छी घेण्यासाठी ते लोक नक्की इथे येतात आणि मच्छी घेतात. त्यामुळे पावसाळ्यामध्ये या मच्छीचे रेट थोडे अप होतात. जर आपल्याला मच्छी घ्यायची असेल तर ही मे महिन्यामध्ये किंवा एप्रिल महिन्यामध्येच घ्यायची. तर याचा आपण रेट विचारूया. वापटी आहे ना काका ही?
बली है बली.
बली. काय रेट आहे याचा?
600, 600.
भाई दे दो.
पूर्ण हे 600 रुपयाला आहे, किलो वरती आहे, 600 रुपये किलो. केवढी बघा आकाराने बळा आहे, आकाराने बघा केवढा मोठा आहे आणि पावसाळ्यामध्ये स्टोअर करण्यासाठी चांगला आहे. पुढे बघूया आपण. टोटल सगळ्या दुकानांचे भाव काढत काढत आता सेंटर पर्यंत पोहोचले मी. इथे बघा सगळ्या दुकानं सेम आहे, सगळीकडे भाव थोडे 19-20 आहेत, कारण क्वालिटीमध्येही फरक आहे. प्रत्येक दुकानामध्ये, ह्या दुकानामध्ये जी क्वालिटी आहे तीच नेक्स्ट दुकानामध्ये आपल्याला मिळेल असं नाही. इथे बघा आणखी एक दुकान मला मिळालंय, इथेही भाव काढून बघते. त्याला काय बोलतात त्याला?
कर्दी.
कर्दी. कशी आहे किलो?
450.
450 रुपये किलो. प्रत्येक दुकानामध्ये बघा भाव वेगवेगळे आहेत. हे बघा क्वालिटीमध्येही फरक आहे प्रत्येक दुकानाच्या. पावसाळ्यामध्ये आपल्याला स्टोअर करायचे असेल तर अशी फ्रेशच आपल्याला घ्यावी लागेल, त्याच्यामध्ये थोडाही भुसा नाही निघणार. 450 रुपये किलो आहे. आणि इथे बोंबील आहेत, मोठ्या आकाराचे बोंबील आहेत. हे बोंबील कसे आहेत?
600 रुपये किलो.
600 रुपये किलो. बघा मोठ्या आकाराने मोठे आहेत हे बोंबील, 700 रुपये किलो. आणि यांचं दुकान बघा इथेच मागे आहे. हे बघा दुआ dry fish market. हे बघा इथे जर तुम्ही आलात ना तर या मार्केटला, या दुकानाला नक्की भेट द्या. फ्रेश आणि एकदम परफेक्ट मच्छी आहे इथे. पावसाळ्यामध्ये जर आपल्याला स्टोअर करायचं असेल तर ही मच्छी एकदम परफेक्ट आहे. इथे या दुकानाला भेट द्या, या भाऊंना भेट द्या आणि यांच्याकडून मच्छी घेऊन जा. बाय the way, व्हिडिओची सुरुवात झाली, व्हिडिओ चालू झाला, व्हिडिओ बघितला, मच्छी बघितली, सगळं बघितलं, पण मी तुम्हाला सांगितलं का आपल्याला इथपर्यंत कसं यायचंय हे तर मी तुम्हाला सांगितलंच नाही. तर इथपर्यंत कसं यायचंय हे तुम्हाला स्टेप बाय स्टेप आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, चेक करा की इथे स्टेप बाय स्टेप कसं यायचं आहे आणि लवकरात लवकर या मार्केटला या आणि सुकी मच्छी घ्या.
हे पहा, बोलले ना मी तुम्हाला, अशा प्रकारे चाळणी मारून सुक्या मच्छीपासून भुसा वेगळा केला जातो आणि मगच ही सुकी मच्छी होलसेल मार्केटला विकायला लावली जाते. आणि हे पहा, इकडे पुढे अजून दुकानं आहेत, अशी खूप दुकानं आहेत या मार्केटमध्ये. पण बऱ्यापैकी आपलं मार्केट फिरून झालं आहे. मार्केटमध्ये नेमकं कोणत्या प्रकारची मच्छी असते, काय भाव आहेत, कशा प्रकारे आपण घेऊ शकतो, कोणत्या दुकानामध्ये कोणत्या दरामध्ये कोणती मच्छी मिळते, हे सगळं आपण पाहिलं. तर तुम्हाला माझा हा प्रयत्न कसा वाटला, हा व्हिडिओ आवडला की नाही हे मला कमेंट करून सांगा. आणि तुमच्यापैकी कोण कोण इथे येऊन गेलं या मार्केटला हेही मला छोट्याशा कमेंटमधून नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक करून शेअर करा. आणि माझे जर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, मुंबईमधलं माझं नेक्स्ट लोकेशन कोणतं असलं पाहिजे हेही तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या डिमांड पूर्ण करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तर भेटूच आपण पुन्हा एका नवीन लोकेशनवरती एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी टाटा, बाय बाय.